रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात ते पहा. तुझ माझी विरावे तुझ गिळूनी राहावे तुझे रूप पहावे रूपे विण तू ते अवघे गुज म्या सांगावे वाचे विण बोलावे निशब्दाकारे. रखुमा देवीवरू वाचे विनविला प्रसन्न झाला ब्रह्म दाऊनी. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला भक्ताची भूमिका समजावून सांगतायत. म्हणजे भक्तांनी नेमकं देवासोबत कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे आणि भक्तांनी देवाबरोबर आपला व्यवहार कसा ठेवला पाहिजे याबद्दल संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? तुझ माझी विरावे तुझ गिळून राहावे तुझे रूप पहावे रूपे वीण. म्हणजे तुझ माझी विरावे याचा अर्थ काय की परमेश्वरामध्ये, विठ्ठलामध्ये, पांडुरंगामध्ये आपण पूर्णपणे समाहित होऊन जायला पाहिजे, त्याच्या रूपामध्ये आपण विलीन होऊन जायला पाहिजे. याचा अर्थ काय तर तुझं गिळून राहावे म्हणजे विठ्ठल अक्षरशः गिळून घेतल्यासारखं आपण काम केलं पाहिजे. परमेश्वराचं सर्व रूप, विठ्ठलाचं सर्व रूप, त्यांचे सर्व गुण आपण अंगीकारले पाहिजेत. आपल्या अंगाच्या अणुरेणूमध्ये प्रत्येक भागामध्ये विठ्ठलाला, पांडुरंगाला आपण समाहित करून घेतलं पाहिजे, सम्मिलित करून घेतलं पाहिजे, विलीन करून घेतलं पाहिजे, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. संत ज्ञानेश्वर माऊली याच ओवीमध्ये पुढे काय म्हणतायत? तुझे रूप पहावे रूपे विण. म्हणजे आपण फक्त विठ्ठलाचंच रूप पाहिलं पाहिजे. आपण या आपल्या नश्वर देहाच्या सर्व अपेक्षा दूर ठेवून आपलं स्वतःचं रूप, आपलं स्वतःचं पद, आपला स्वतःचा अहंकार सगळं काही बाजूला ठेवून आपण किती मोठे आहोत, किती लहान आहोत हा दंभ सोडून देऊन आपण फक्त विठ्ठलाचंच रूप पाहावं. तुझे रूप पाहावे रूपे विण. कोणाच्या रूपे विण तर आपल्या रूपे विण. आणि कोणाचं रूप पाहायचंय तर विठ्ठलाचं रूप पाहायचंय, पांडुरंगाचं रूप पाहायचंय, परमेश्वराचं रूप पाहायचंय, महादेवाचं रूप पाहायचंय, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? तू ते अवघे गुज म्या सांगावे वाचे विण बोलावे निशब्दाकारे. म्हणजे काय? तू ते अवघे गुज म्या सांगावे म्हणजे परमेश्वराचं सगळं काही रहस्य, परमेश्वराचे सगळे काही गुण, परमेश्वराचे सगळ्या काही चांगल्या प्रवृत्ती आपण स्वतःहून सांगायला सुरुवात करायची आहे. आणि आपला हा परमेश्वराशी असलेला संवाद, परमेश्वराशी असलेली बोलाचाली, बोलणं आपलं कसं असलं पाहिजे? वाचेवीण बोलावे निशब्दाकारे. म्हणजे वाचेवीण बोलायचंय, मूक होऊन बोलायचंय, मौन होऊन बोलायचंय, निशब्दाकारे. शब्दावीण परमेश्वराशी संवाद साधायचा आहे. शब्द सोडून देऊन शांतपणे मौन धरून आपल्या मनामध्ये ध्यान ठेवून समाधी लावून त्या परमेश्वरामध्ये आपण विलीन होऊन जायचंय, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत.
अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, रखुमा देवी वरू वाचे विनविला प्रसन्न झाला ब्रह्म दाऊनी. म्हणजे अशा प्रकारे वाचेविन ज्यावेळेस मी परमेश्वराशी संबंध साधायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली, त्याच्याशी माझा संवाद साधायला सुरुवात केली, विनवायला सुरुवात केली, माझी भक्ती मी करायला सुरुवात केली, परमेश्वरामध्ये मी विलीन होऊन परमेश्वराचं रूप मी स्वतः सांगायला सुरुवात केली, परमेश्वरामध्ये विठ्ठलामध्ये मी स्वतः समाहित होऊन गेलो, त्यावेळेस परमेश्वराने काय केलं, प्रसन्न झाला ब्रह्म दाऊनी. परमेश्वराने मला ब्रह्म दाखवले, स्वतःचं दर्शन दिलं, माझं जीवन कृतकृत्य केलं. ब्रह्म दाऊनी काय झाला परमेश्वर प्रसन्न झाला. विठ्ठल पांडुरंग काय झाला, प्रसन्न झाला. माझ्यावरती विठ्ठल प्रसन्न झाला आणि त्यांनी मला ब्रह्म दाखवलं, म्हणजे परमेश्वराचं दर्शन दिलं आणि माझं जीवन कृतार्थ केलं, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.